अरे या सुक्काळीच्या, तुला अक्कल आहे का? हॅपी दिवाळी पहाट. अशी फाटकन वाजवील ना तुझ्या, दुपार झाली पार. पप्पा, तुम्ही माझे पप्पा आहे. बरं झालं सांगितलं, मला वाटत होतं मी तुझा मावस भाऊ आहे. <laughs> असं नाही हो पप्पा, तुम्ही माझ्यासाठी आयुष्यभर एवढं करत आलाय. आज मी तुमच्यासाठी दिवाळी निमित्त काहीतरी प्लॅन केलाय पप्पा. चला तुम्ही माझ्यासोबत. कुठं? अहो तुम्ही चला पप्पा, आजचा दिवस मी तुमच्यासाठी दिलाय, चला. Finally a day out with पप्पा. तू काय सातबारा तुझ्या नावावर करून घ्यायला चालवलं का काय मला? नाही हो पप्पा, तुम्हाला सरप्राईज आहे दिवाळी निमित्त मस्त. पाय पड पाय सुकाळीच्या, इंडिकेटर दे. अहो पप्पा, मला चालू दे ना तुम्ही गाडी. तुला गाडी चालवायची अक्कल आहे का तुला? अहो पप्पा, माझं लक्ष आहे ना, मी चालवतोय ना गाडी. ती पोरगी पाय, ती पोरगी पाय. हा पप्पा, मस्त आहे, पाहिली. अरे पोरगी पाय म्हणजे तिची गाडी पाय. बघतोय ना, बघतोय ना, गाडीच बघतोय पप्पा. मी मारू का तुम्हाला? शेवटचं सांगतोय मी आता. या पप्पा, या या या. हे आहे SS mobile store. हा माहिती मला, तू नको मला सांगू. माझ्या ग्रेट पप्पांसाठी हे ग्रेट दिवाळीचं गिफ्ट, मोबाईल. अरे मोबाईल? अरे कशाला एवढा खर्च करीत बसला बाळा? अहो पप्पा, SS mobile मध्ये बेस्ट डील मध्ये बेस्ट फोन मिळतात. हा 60,000चा फोन फक्त 30,000 रुपयात मिळालाय पप्पा, चक्क 50% ऑफ. अरे यांचे आता 400 पेक्षा जास्त स्टोअर झाले 4 राज्यांमध्ये. अरे आपला 22 वर्षांचा विश्वास आहे SS मोबाईलवर. यांची दिवाळी धमाका ऑफर चालू आहे, त्याच्यामध्ये प्रीमियम ब्रँड्सच्या स्मार्टफोनवरती गॅरंटीड 50% ऑफ आहे पप्पा. म्हणून मी तुम्हाला दिवाळीला मोबाईल गिफ्ट केलाय पप्पा. माझं पोरग आज पहिल्यांदा मला चांगलं वाटू राहिलंय आयुष्यात. बस का पप्पा, तुमच्यासाठी नाही तर कुणासाठी करणार आहे मी आयुष्यात? आणि पप्पा, दिवाळी निमित्त मी मला पण एक फोन गिफ्ट केलाय मस्तपैकी, 1,80,000चा आयफोन 17 प्रो मॅक्स. 1,80,000चा फोन? तुला काय करायचं एवढा महागाचा फोन? अहो पप्पा, फक्त 115 रुपये पर डेचा EMI. आपल्या म्हशीला त्याच्यापेक्षा जास्त चारा लागतो. अरे सुक्कळीच्या, म्हैस दूध देते, तू काय देतो? पप्पा, मला रील्स बनवायचे मस्त त्या सुंदरी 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 गाण्यावरती, म्हणून मी एवढा मस्त फोन घेतलाय. पण मला एक सांग, तू एवढे पैसे आणले कुठून रे? तुमचं क्रेडिट कार्ड होतं ना माझ्याकडे, ते मी स्वाईप केलं.